जय महाराष्ट्र मित्रांनो, आपल्या ShivShambhu Vlogs YouTube तुमच्या सर्वांचाच पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. तर व्ह्यू पाहू शकता, गावालाच आहे इकडं. अजून तरी आज पाच सहा दिवस मी गावाला जाणार, नंतर मुंबईला जाणार आहे. तर गावाकडं खूप मस्त असं वातावरण आहे. दुपारचं ऊन आहे, रात्री थोडी गरमी आहे, सकाळी थोडंसं थंड वाटतं, तरी वातावरण तर चांगलंच आहे. इकडे आपल्यावरती पाहू शकता बॅक कॅमेरा, हे आपल्या आंब्यांची बॅग आहे. तर आज सकाळपासून घरीच होतो मी, कुठे बाहेर नव्हतो गेलो, त्यामुळे म्हटलं थोडं आंब्यांमध्ये थोडं काम करावं, तेवढीच मजा मस्ती टाईमपास तेवढं करायचं होतं, म्हणून आजचा व्हिडिओ चालू केला आहे मी. मित्रांनो इकडं या साईडला पाहू शकता, इकडं हे स हा लंकेश आहे. इथं तुम्हाला ते लंकेश आपल्या ब्लॉगमध्ये सारखा असतो. हा लंकेशचा वाडा आहे. लंकेश वाड्यामध्ये रेड आहे दाखवायचा.
हो, नको आता.
लंकेशचा हत्यार या वाड्यामध्ये आहे, म्हणजे रेड आहे झोंबीचा. आपल्याला तुम्हाला त्याचं कोकणामध्ये झोंबी फेमस आहे, रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यामध्ये. नंतर तुम्हाला मी लंकेशचा रेडा देखील दाखवणार आहे. आता सध्या तिथे मी आंब्यांमध्ये चाललो आहे, जरा गवत खूप वाढले, ते गवत काढायचं आहे. हे अभिषेक आहे इथं, प्रॉबब्ली बबले हाय कर, प्रॉबब्ली अभिषेक आहे इथं.
हाय.
आम्ही सर्व इकडे आलो आहे, चौघंजण आलो आहे. तरी आम्ही चौघंजण आलो आहे, अजून पोरं पण येणार मागून, चार पाच पोरं मी पुढं आलो आहे. तरी अजून आमचा आवाज वगैरे त्यांनी काय त्यांना माहिती नाही आम्ही इकडे ह्या साईडला रानामध्ये आलो ते. आता इकडे पाहू शकता रानामध्ये आम्ही चाललो आहे. नंतरला आमचा आवाज वगैरे जर त्यांना काय चावल लागली तर ते माग अजून वाडीमध्ये पोरं आहेत ते पण येणार. आता इकडं बघूया, ते काजू आहे रानामध्ये आमच्या आंब्यांच्या बागेच्या बाजूला. ते काजूवरती काजू आहेत का बघायला जायचं आहे आम्हाला. इकडे पाहू शकता मित्रांनो, वरती आलो रानामध्ये, डोंगर चढून खूप दम लागला आहे. आणि हे इकडे काजूचं झाड आहे, पाहू शकता हे काजूचं झाड आहे. काजू झाड तिथे काजूचं फळ तर नाही आहे एक पण भेटत. आमच्या इकडचा फेमस काजू आहे, इकडे घराच्या जवळपासून हा काजू आहे, काजूचं झाड आहे. तर इथे काही काजू झाड फळ तर नाही आहे कुठे काजूचं, परंतु बिया मात्र आहेत काजूच्या. पोरं जमवायला लागले तिकडं काजूच्या बिया. हे कसे जमत होते बघा बिया. ते इकडे काजू खाऊन टाकले आहेत रानामध्ये. किती बिया भेटले रे? दहा पंधरा झाल्या. हे बघू शकता, हे असे पोरं याच वाटेने पुढे गेलेत, पण असे बिया टाकून इथं पुढे गेलेत. हे बघा इकडे बिया पडलेत अशा काजूच्या. या सर्व याच वाटेने ही पोरं इकडे पुढे गेलेत, पण हे त्यांना काय बिया भेटले नाहीत. हे बघा अशा पात्र्याखाली बिया पडलेल्या असतात, पाहू शकता. हा इकडे लंकेश वगैरे सर्व एका साईडला जमवतोय तिकडं. इकडे पाहू शकता मित्रांनो, लंकेश कसा जमवतोय. बोले जमाव ब्यास, त्या पात्याला लोटायला लागतो इकडं सर्व जमवायला. अरे ह्या बघ एका जागी किती पडल्यात बिया, ह्या बघ चार पाचवी व पाच, एका जागेवर पाच. हे लोट आहे बघ सहा एका जागेवर, सात एका जागे. इथे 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 लोट, इथे लोट इथे असेल बघ.
हे बघ
डाळ.
इकडे अशा बिया मस्त पडल्यात फक्त. पाहू शकता मित्रांनो इकडे कोकणी रानमेवा, या साईडला इकडे कोकणातली झाडे, तिकडे पाहू शकता तुम्ही हे काजूच्या बिया वगैरे हे देखील पाहू शकता इकडं. अजून इथं खाली पातेरा अजून लोटला असतं तर अजून बिया भेटल्या असते, पण आता आमच्याकडे टाईम नाही आहे, त्यामुळे जेवढे भेटले तेवढे घेऊन आम्ही निघालो आहे. किती भेटले दाखव? हो इकडे मित्रांनो एवढ्या काजूच्या बिया भेटल्या तुम्हाला. अजून आमच्या खिशात पण आहेत, पण हातामध्ये एवढ्याच मावत आहेत म्हणून तेवढ्याच आहेत. खाली पडले बघ, हे बघ इथे एक पडले, खिशात टाका खिशात. झाडावरती इकडे अजून झाडावरती काहीच नाही, म्हणजे जेवढ्या बिया आहेत तेवढ्या खाली पडलेल्या होत्या, माकडांनी खाऊन वगैरे टाकल्या होत्या खाली. तर खालचे जेवढे आम्हाला भेटले तेवढे आम्ही जमवल्यात. आणि अजून पण असते ना पात्यामध्ये, पण एवढं जमवायला टाईम नाही वगैरे, म्हणून आम्ही आता जेवढे भेटले तेवढेच घेऊन निघतोय. इकडे पाहू शकता मित्रांनो, इथे आंब्याचे झाडं आहेत, तिकडे खूप गवत आणि खूप पातेरा पडला होता झाडांचा, पाला वगैरे सुकलेला होता. इकडे वरती देखील पाहू शकता खूप कचरा झाला इकडं. तर ह्याच्या फक्त ह्याच्यासाठीच आम्ही इकडे आलोय. हे जे दिसते तुम्हाला जळतंय, हे गवत जाळतो इकडं, कारण की जे आंब्यांचं हे झाडं आहेत इकडं, त्यांच्या आजूबाजूला खूप गवत आणि खूप पातेरा पडला आहे, ते जळण्यासाठी इकडे आम्ही जा आग लावलेली आहे. इकडे पाहू शकता तुम्ही, वनवा म्हणतात इकडे याला. हे सर्व पोरं इकडे हातामध्ये थाळं घेऊन थांबलेत, जर कुठे जर बाहेर गेला तर इजवण्यासाठी. इकडे पाहू शकता हे सर्व आम्ही लावले तिकडे जळतंय कसं पाहू शकता. पाहू शकता मित्रांनो यासाठी कसं रान मोकळं आलं आहे, एकदम जळून झालं आहे. इकडे सर्व जाळलं आहे आम्ही. कसं जाळल्यामुळे कसं वाटतं तिकडे जरा एकदम व्यवस्थित राहतं.
अरे बिनाय
गबसा ना जास्त कसं जास्त जो पातेरा वगैरे गवत वगैरे ते जळलं आहे. ह्या साईडचं बाकी आहे, या साईडचं आम्ही केलं नाही, कारण की या साईडला खूप आंबे वगैरे आहेत आणि गवत पण खूप आहे, त्यामुळे इकडं एक दोन जणांचं कामच नाही आहे. इकडचं आम्ही सर्व जाळलेलं आहे. आणि आता आम्ही जातो बिया भाजायण्यासाठी. काजूचे जे आम्ही बिया बांधल्या ते आम्ही बिया भाजतो. बघू दाखव किती बिया आहेत ह्या बिया. ह्या जे आता आम्ही बिया बा आणल्या त्या भाजण्यासाठी. जर पाहू शकता इकडे आपण ज्या काजूच्या बिया आणल्या होत्या रानातून, त्या आम्ही इथं भाजायला सुरुवात केलेली आहे. इकडे पाहू शकता इस्तू पेटवला छोटासा आणि एक तवा, एक जुना पुराणा तवा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही बिया टाकलेल्या आहेत काजूच्या, आणि ते आम्ही भाजायला इथं सुरुवात केली. मित्रांनो गा गावाकडे खूप गाव म्हणतात गावचा रानमेवा, कोकणचा रानमेवा, कोकणचा रानमेवा आम्ही इथं करतो. पाहू शकता इकडे मस्त मस्त असं इस्तू पेटवला आहे, आग लावली इथं. ह्या साईडला आमचं घर आहे, पाहू शकता इकडं सर्व पोरं वगैरे आहेत इकडं.
बिया संघ मालक कुठे? संघ मालक.
पाहू शकता मित्रांनो, संध्याकाळचं व्ह्यू आमच्या गावातलं. संध्याकाळी असं एकदम मस्त असं छान असं गाव दिसतं आमच्या इकडे. पाहू शकता.
बापे पुढे बापे पुढे.
काय इकडे इकडे बघू रे. तवा पलटी मार, चल. काढ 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 बाहेर.
चला.
शेणाचा तवा बघ कसा जळतोय.